पवार सरांना मी विनंती करेन त्यांनी देखील त्यांचं मत किंवा मनोगत व्यक्त करावं. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करू.
उमेशजी, खरं तर भारत न्यूजच्या प्रेक्षकांना सगळ्यांना नमस्कार. आणि या ठिकाणी आपल्यासोबत युवा उद्योजक आणि हरहुन्नरी असं व्यक्तिमत्व या ठिकाणी आहे, ते म्हणजे उमेशजी पवार या ठिकाणी आहेत. आणि उमेशजी, तुमचं स्वागत करतो भारत न्यूज नेटवर्कच्या या खूप मोठ्या प्रोग्राममध्ये. लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे आणि तुम्ही बघू शकता Bharat News Marathi H D क्वालिटीमध्ये सगळीकडे येत आहे पंधरा ऑगस्ट पासून, आधीपासूनच ते एच डी आहेच. उमेशजी, तुम्ही एका खेडेगावातून आलात आणि खेडेगावापासून तुम्ही तुमचा प्रवास जो काय आहे तो चालू केलात आणि आज तुम्ही खूप मोठे उद्योजक, खूप मोठे बिल्डर झालात. कसं काय नेमकं कसा हा प्रवास सुरू झाला?
मी प्रथम भारत न्यूज चॅनलला माझ्या मुद्रा ग्रुपकडनं खूप सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. आणि मी माझा प्रवास हा माझा जन्म लातूर जिल्ह्यातील ग्रामीण भागात झालेला आहे. माझं शिक्षण काही जास्त नाही, बारावी शिक्षण झालेलं आहे. मी पुण्यात आलो एक व्यवसाय करण्यासाठी, एक काहीतरी आपण करावं ह्या दृष्टिकोनातून मी आलो. आणि इथं आल्यानंतर ह्या शहरात मला ज्या पद्धतीने सिच्युएशन भेटली ते खूपच सांगण्यासारखी नाही आहे. ते दहा वर्ष मी तो त्रास काढला आणि दहा वर्षानंतर मला मी एक स्वराज्य शिवगर्जना प्रतिष्ठान म्हणून संस्था स्थापन केली. त्या संस्थेच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला जावं लागायचं, बरेचसे कार्यकर्ते जोडले गेले, चार ते पाच हजार कार्यकर्ते जोडले गेले त्या संस्थेला, सभासद झाले. आम्ही जेव्हा कार्यक्रमाला जायचो तेव्हा मला बोलण्याची संधी भेटायची, पण बोलण्यासाठी फक्त मला शिवाजी महाराजांबद्दल एक ते राजा होते, चांगलं काम केलं हे जे जनरली माहीत होतं तेवढं होतं. बऱ्याच ठिकाणी बोलण्याच्या ओघामध्ये मी ओव्हर बोलून गेलो आणि बऱ्याच ठिकाणी माझा अपमान झाला. आता तो अपमान झाल्यामुळं मला तो महाराजांचा अभ्यास करणं गरजेचं पडलं. मग महाराजांचा शिवाजी महाराजांचा जो जेव्हा मी खोलवर अभ्यास केला त्यावेळेस माझे विचार हे बदलून गेले. विचार बदलल्यामुळं मला व्यवसाय पण बद बदलावा लागला. मी इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आहे. पूर्वी मी दोन हजार नऊ दहापर्यंत मी सर्व्हिस करायचो.
पण ज्यावेळेस माझे विचार बदलले, शिवरायांचे विचार जेव्हा माझ्या अंगी आले त्यावेळेस माझा बिझनेस पण मी बदलला आणि बिझनेस मी रिअल रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये आलो. पण रिअल इस्टेट क्षेत्रामध्ये येताना पण माझ्याकडे कसल्याही प्रकारचं कुठलंही पाठबळ किंवा कुठलाही सपोर्ट काही नव्हता ताई. कारण माझ्या घरात तर कोणी बिल्डर नाही किंवा माझ्या दहा पिढ्यांनी ह्या क्षेत्रात पाऊल ठेवलेलं नाही आहे. मला बरेच जण म्हणले की तू ह्या क्षेत्रात नवीन आहे, तुला काय माहिती नाही, तू कसं करशील. पण मला जे छत्रपती शिवाजी महाराजांचे मी जे विचार अंगी केले होते ते मला असं वाटलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी पारतंत्र्यात जर स्वराज्य उभा केलं तर आपल्याला तर स्वातंत्र्य आहे, आपल्याला तर आपला बिझनेस उभा करायचा आहे. मग त्या विचाराने मी प्रेरित झालो आणि मग मी रिअल इस्टेटमध्ये आलो. रिअल इस्टेटमध्ये ज्यावेळेस मी <clears throat> सुरुवातीला माझी स्की साईट चालू केली त्यावेळेस माझी साईट होती पंचावन्न लाखाची, म्हणजे लँड पंचावन्न लाखाची होती. पण ते मला लँड घेण्यासाठी पण माझ्याकडे पैसे नव्हते. पण मला हे करायचं होतं, मी हे ठरवलं होतं की मी या क्षेत्रात करणार म्हणजे करणार, कारण बऱ्याचशा काही गोष्टी माझ्यामध्ये पॉझिटिव्ह झाल्या तर मला माहित होतं फक्त मला करायचे. मग त्या दृष्टिकोनातनं मी जे काय दोन हजार दोन हजारला पुण्यात आलो, दोन हजार ते दोन हजार दहामध्ये मी स्वतः जे कमवलं होतं मग ते माझं राहतं घर मी विकलं आणि मग मी ते जागा खरेदी केली. राहतं घर मी पंचावन्न लाखाला विकलं, आपलं सॉरी वीस लाखाला विकलं आणि बाकीची राहिलेली मुदत घेतली. मग मला लोक पण चांगले भेटले आणि सर्व गोष्टी चांगल्या जुळत गेल्या. आणि मग ते मी वीस लाखामध्ये पहिली प्रॉपर्टी घेतली आणि अठ्ठेचाळीस फ्लॅटचा पहिला प्रोजेक्ट मी सक्सेस केला दोन हजार पंधराला.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात.
तर त्या प्रोजेक्टचा टोटल खर्च त्यावेळेसचा होता तो चार कोटी होता. मला चार कोटीवरती किती शून्य असतात ते नीट माहीत नव्हतं. पहिल्या दिवशी मी या खुर्चीवर बसलो होतो, पण मला एवढंच माहिती होतं की छत्रपती शिवाजी महाराजांनी काही माहिती नसताना दुर्गम भागामध्ये दुर्गम ठिकाणातनं दुर्गा सुरुवात केली, पण त्यांनी स्वराज्य घडवलं. आपण अभिमानाने त्यांचं नाव घेतो. आज महाराजांबद्दल सांगण्याबद्दल खूप काही आहे. तर असे काही प्रसंग आहेत ते माझ्या आयुष्यात. आणि योगायोग असा की मी राजगड पायथ्याच्या ठिकाणी एक माझा मित्र आहे अशोक बडे म्हणून, तो शिवाजी महाराजांचा खूप मोठा फॅन आहे.
जी. हम्म.
त्यांनी महाराजांवरती पुस्तकं लिहिले आहेत, एक दोन एकर एकूण त्यांनी पुस्तकं लिहिली.
हम्म.
मी ज्यावेळेस दोन हजार पाच सहा वर्ष सहा वर्षापूर्वी तिथं गेलो होतो त्यांच्याकडे, त्यावेळेस त्यांनी मला काही प्रश्न विचारले महाराजांबद्दल. अरे उमेश म्हणे, इथं एक गड आहे तर तुला माहिती आहे कुठला वेल्ह्यामध्ये? तो म्हणले मला माहिती नाही, मला फक्त शिवनेरी माहिती. मग तो म्हणला तू येडा आहे. मला त्यांनी काही गोष्टी अशा बोलल्या की ते माझ्या एकदम क्लिक झाल्या. म्हणलं अरे महाराजांचा इथं आपला राजगड आहे, महाराजांनी अर्ध आयुष्य राजगडावरती बसून महाराष्ट्रामध्ये राज्य केलं.
जी.
आपल्याकडे तर आता खूप साधन सामग्री आहे, तर त्यावेळेस तर कम्युनिकेशन पण नव्हतं, पण ते महाराजांनी एवढं मोठं हां, तर ते काही गोष्टी अशा बोलल्या, मग तुला हे माहीत नाही ते माहिती नाही, म्हणजे तू मग आत्महत्या कर, आपला हिंदू राजा छत्रपती शिवाजी महाराजाबद्दल तुला माहिती नाही, हे खूप दुर्दैव आहे म्हटलं.
हम्म. किल्ला बांधला. हम्म. हम्म. हम्म.
बरोबर, छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख आहे? मी म्हटलं माहिती नाही. मला म्हटलं तुझी जन्मतारीख काय? मी म्हटलं एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी. म्हटलं तुझा जन्म टाईम कुठला आहे? म्हटलं मंगळवार.
हम्म.
आणि हे सर्वच बाबतीत तुझ्या जर सम्य असेल तर तू तर खरंच आत्महत्या करायला पाहिजे. मग त्यावेळेसपासून माझ्या डोक्यात क्लिक बसली आणि त्यानंतर मग हा टर्निंग पॉईंट घेतला आणि स्वराज्य शिवगर्जना संस्थांना मी स्थापन केली. आणि त्याच्यानंतर मग विचार बदलत गेले, व्यवसाय बदलत गेला. आत्ता माझी जी साईट चालू आहे ती तुम्हाला माहिती आहे, जवळपास आत्ता दीडशे फ्लॅटची आत्ता साईट चालू आहे खेडशिवापूरला.
उमेशजी, तुमच्याकडे बघून आणि एकूणच तुमचा संघर्ष पाहता असं म्हणावंसं वाटतं, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, हौसला हारने से कुछ नहीं होता, पंखों से उड़ान होती है, हौसला हारने से कुछ नहीं होता, पंखों से उड़ान होती है. आणि तुम्ही खरंच तुमचे पंख इतके मजबूत केलेत, आता तुम्हाला पाठीमागं वळून पाहण्याची गरज नाही. तुम्ही तुमच्या मुद्रा ग्रुपच्या माध्यमातून विविध सामाजिक कामं राबवता, रक्तदान शिबिर असेल, सामाजिक कामं असतात, गोरगरिबांना अन्न वाटप असेल, असे विविध उपक्रम तुम्ही राबवता, तर हे कसं सुचतं तुम्हाला?
मला जे सामाजिक क्षेत्रामध्ये मी काम करतो, तर मला जे पुण्यामध्ये दोन हजार एक साधारणतः चार पाचच्या दरम्यान मला जे पहिलं घर घेण्यासाठी जो त्रास झाला होता ना, तो लिमिटच्या बाहेर होता. म्हणजे आपली काही प्रोफाईल नव्हती, नॉर्मल प्रोफाईल होती आणि तो त्रास झाल्यामुळं मी माझ्या पहिल्या स्कीममध्ये एक फुकट फ्लॅट लकी ड्रॉमध्ये एका एक फ्लॅट मी फुकट दिलेला आहे. मला पहिलं घर घेताना किती त्रास झाला, तेच घर एखाद्याला फुकट मिळालं तर त्याला किती आनंद होईल. ह्या दृष्टिकोनातनं मी ते लकी ड्रॉमध्ये मी लोकमत आणि रामबंधू अशा तिघांनी मिळून एक आम्ही महिलांचा कार्यक्रम घेतला होता, खाना खजाना, आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा इंटरव्ह्यू झाल्या होत्या. तर तेव्हापासून मला एक असं सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड निर्माण झाली आणि बाबा आपण एखाद्याला फुकट घर देऊ, मग ते बघू त्याला किती आनंद होतो. आणि ते दोन हजार सोळाला आपण पहिल्या स्कीम पंधरामध्ये दोन दोन हजार पंधरामध्ये आपण पहिल्या साईडमध्ये तोरण स्पर्श जिचं नाव आहे तर त्या साईडमध्ये मी फुकटमध्ये फ्लॅट दिला लकी ड्रॉमध्ये. म्हणजे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आता आम्ही मराठवाड्याचे असल्यामुळं लहानपणी दुःख जरी आम्ही माझ्या वडील जरी सरपंच असेल, पंचवीस वर्ष सरपंच होते, विलासरावांचे ते क्लासमेट होते, तर एवढं असून पण आहे ना शेतकरी कुटुंबामध्ये मराठवाड्यामध्ये खूप आत्ताही आहे ना म्हणजे खूप हालाकीचे दिवस आणि हालाकीची परिस्थिती आहे.
जी,
ह्या सर्व परिस्थिती आम्ही शाळेत जात असतो जात होतो तेव्हा आम्ही सर्व बघायचो. त्यामुळे मी पहिलंच ठरवलं होतं की बाबा आपण समाजासाठी काहीतरी करू, पण समाजासाठी करायचं म्हणलं तर त्यासाठी मुद्रा लागतात.
निश्चितच.
आणि पहिलं म्हणून आपण
तुम्ही तर नेहमीच म्हणता, ऋषिकेश तुला मुद्रा कमवायची का निद्रा? <laughs>
मग तेच मग म्हणलं मोठं काम करायचं त्याला पैसा लागतो, मग त्यासाठी म्हणलं मोठा व्यवसाय करू, म्हणून मी ह्या क्षेत्रात आलो. आणि ह्याच्या माध्यमातून तुम्हाला माहितीच आहे मी किती सामाजिक काम करत असतो.
निश्चितच.
अंध अपंग असतील या संस्थेला बरीचशी माझी मदत असते आणि ते मला मला आनंद वाटतो त्या गोष्टीमध्ये काम करायचा.
जी. उमेशजी, असं म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे कर्तव्यदक्ष स्त्री असते, अशी तुमच्या पाठीमागे आहे तुमची रणरागिणी खंबीरपणे उभा?
ते माझा सकाळचा किस्सा आहे तो पण मला आता नाही सांगायचा तुम्हाला. तर माझ्या माझ्या नाही तिचा सपोर्ट असतो, ते म्हणजे करत असते सपोर्ट, पण माझा खरा जो यशस्वी होण्याच्या पाठीमागे माझा खरा जो सपोर्ट आहे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातूनच भेटलेला आहे. आणि दुसरे जे आहे ते माझे वडील होते, ज्यांनी मला जेव्हा मी घर सोडत होतो तेव्हा त्यावेळेस मला ते बोलले की तू माझ्याशिवाय एक दिवस जगून दाखव.
जी.
पण आम्ही पाटील लोक असल्यामुळे तो कारळीपणा रुबाब तो त्यांचा, तर ते त्या रुबाबात ते बोलून म्हणजे मी घर सोडलं, पुण्यात आलो.
जी.
आणि ज्यावेळेस मी फुकट फ्लॅट दिला त्यावेळेस ते अख्खी हेडलाईन न्यूज होती. म्हणलं आबा मी तर तुमच्याशिवाय एक दिवस नाही, बऱ्याच दिवस जगलो पण, आणि मी बऱ्याच लोकांना घरं पण दिली, पण त्यामध्ये एक फुकट पण फ्लॅट दिला. जे जे तुम्ही बोलले होते की माझे दिवस एक दिवस जगून झाला, म्हणजे मला खरं घडवणारा माझा वडील विठ्ठल आहे, ज्यांनी मला घरातनं काढून टाकलं.
अच्छा, आपण म्हणत असतो की आपल्याला कधी कधी आपल्या बापाचा राग येतो, परंतु आपल्याला बाप बोललेला दिसतो, पण त्यामागे आपल्याला घडवणारा बापाचा हात कधीच आपल्याला दिसत नसतो. आणि निश्चितच माझ्या वडील पण मला निश्चितच असेच घडवत असतात. आणि माझ म्हणजे जसे तुमचे वडील तुम्हाला प्रेरणा देतात तसे माझे वडील पण मी अशी कुठलीही गोष्ट करू द्यात ते मला असं कधीच म्हणत नाहीत की ऋषी तू हे केल्यावरती तुझ्यावरती कर्ज होईल, तुझ्यावरती ते होईल, तुला करायचं आहे ना आम्ही स्वतः तुला देतो, अशी दोघांची भूमिका असते. आणि मला वाटतं म्हणूनच इथपर्यंतचा प्रवास आहे. उमेशजी, शेवटचा एक प्रश्न तुम्हाला विचारतो. प्रत्येकाच्या आयुष्यात सुखदुःख येतातच, पण त्यामधूनही तुम्ही मार्ग काढत पुढे गेलात आणि आज तुमच्यासारखे नवतरुण जे आहेत, नवीन तरुण ज्यांना या क्षेत्रामध्ये यायचं आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल, काय त्यांना तुम्ही मेसेज द्याल?
नवतरुणांना मी तेच सांगतो की तुम्ही एक प्रबळ विचार करा आणि शिक्षण हे महत्त्वाचं आहे. ज्यांचं शिक्षण झालं असेल त्यांनी एक आत्मविश्वासाने पाऊल टाका. तुम्ही जर पाऊल टाकला ना तुम्ही यशस्वी होता. तुम्ही भीतीच्या पोटी कुठलं करत असाल तर ते नाही केलेलं बरं, पण जर पॉझिटिव्ह एनर्जीनी, फुल एनर्जीनी तुम तरुणांनी काम केलं तर ते गोष्ट सक्सेस होते. पण सक्सेसच्या सक्सेसला कुठला फॉर्म्युला शॉर्टकट नाही. फॉर्म्युला सक्सेसला हे तुम्हाला कष्ट, मेहनत ह्या सर्व गोष्टी घ्याव्याच लागतात. कोणी कोणी म्हणेल तुम्हाला मी लगेच पैसे देईल, तुम्हाला सपोर्ट करेल, असं कधी होत नाही. तुमची जशी प्रोफाईल मोठी मोठी होती तसं तसंच तुम्ही मोठं होता. डायरेक्टली कोण मोठं होत नाही, त्यामुळे डायरेक्टली न जाण्यापेक्षा सुरुवात हे थोड्यातनं करा. आणि आता तर प्रसार माध्यम आहेत, तुम्हाला भरपूर उद्योग व्यवसायाला प्रमोट करायला भरपूर माध्यम आहेत, तर ते माध्यमाचा उपयोग करणं किंवा एक चांगल्या दृष्टिकोनातनं प्रोडक्ट आणणं, मार्केटमध्ये चांगल्या गोष्टी आणणं, जे काय ज्या जो प्रोडक्ट आणतो तो कस्टमरसाठी चांगला असला पाहिजे. म्हणजे ज्यामध्ये तुम्ही चांगल्या गोष्टी करून पण आहे ना चांगले पैसे कमवू शकता. म्हणजे तरुणांना मला हेच सांगायचं की बाबा तुम्ही चांगल्या व्यवसायामध्ये शिक्षण करून चांगला व्यवसाय कुठला तर निवडा आणि ते करा आणि तो सक्सेस होतो.
निश्चितच उमेशजी, खरंच तुम्ही नवतरुणांना प्रेरणादायी असं तुम्ही बोललेला आहात आणि निश्चितच तुमचं व्यक्तिमत्व एक आदर्श व्यक्तिमत्व आहे आणि म्हणून तुम्हाला आज आम्ही भारत सन्मान गौरव पुरस्काराने या ठिकाणी सन्मानित केलेलं आहे. तुम्हाला खास करून सांगायचं आहे, उमेशजी हे आमच्या सिरियलचे प्रोड्युसर आहेत सर मॅडमचे. एवढंच नव्हे तर उमेशजी माझ्यासारख्या अनेक कलाकारांना त्यांनी संधी दिलेली आहे, अनेक डायरेक्टरांना त्यांनी संधी दिलेली आहे. आणि उमेशजी अशी एक व्यक्ती आहे जी जीवाला जीव देणारी व्यक्ती आहे. आपण कधीही संकटात असलो ना, उमेशजींना फक्त एक फोन करायचा, उमेशजी असं असं झालंय, उमेशजी म्हणा ऋषिकेश जरा थोडं थांब, पण मी तुझं काम करतो. उमेशजींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. उमेशजी, तुम्ही आज या ठिकाणी आलात आणि इतका छान आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल धन्यवाद. तृप्तीजींना पण मी मंचावरती सात मिनिटासाठी पाच मिनिटासाठी बोलवू इच्छितो. ओके, धन्यवाद तृप्तीजी आणि उमेशजी, आपण दोघं या ठिकाणी आलात आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत. आणि तुम्ही दोघं विशेष म्हणजे माझ्यावरती रुसला नाही. तुम्हाला माहित होतं की माझ्या डोक्यावरती किती मोठं बर्डन आहे.
मी तुझ्याबद्दल एक रुसलो पण तुला खाजगीमध्ये
<laughs> मला माहिती होते काय आहे.
छान झाला कार्यक्रम.
निश्चितच उमेशजी पुन्हा एकदा मनस्वी आभार. आणि आता या ठिकाणी रुपाली गायकवाड मॅडम यांचा या ठिकाणी डान्स होईल. रुपालीजी या ठिकाणी.
धन्यवाद.
सर, मला एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्ही व्यवसायात उभे राहिलात, व्यवसाय वाढवला, यशस्वी झालात. कधी कधी काय होतं, एखाद्याला व्यवसाय करायचा आहे खरं, पण परिस्थिती नसते किंवा अगदीच भांडवल उभं करणं किंवा कुठल्या गोष्टी जमवून येणं ते शक्य नसतं, पण इच्छाशक्ती मात्र आहे. अशा वेळेस काय करावं? कारण बँकांकडे बँका तारण मागतात किंवा कुठल्या व्यवसाय उभं करण्यासाठी जे काही संस्था मदतीसाठी काहीतरी ते मागणी असतेच त्यांची.
तोपर्यंत चंद्रा गाणं शोधून ठेवा, चंद्रा गाणं लावायचं तुम्हाला. प्रश्न झाला की
तर तुम्ही जो प्रश्न विचारला ना त्यासाठी भांडवलची माझ्या तर माझ्या वैयक्तिक अनुभवानुसार भांडवल हे भांडवल हे शून्य आहे. शिवाजी महाराजांकडे भांडवल काहीच नव्हतं. नाही, शहाजी राजे होते, पण ते उभा बघा पाच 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 पार्श्वभूमी
एक पार्श्वभूमी होती, एक भूमी त्यांना नांगरलेली होती आणि त्याच्यात त्यांनी ते स्वराज्य स्थापन केलं किंवा रोवलं, पण ती भूमी मात्र त्यांना अगोदरच शहाजीराजांच्या रूपात होती. मी त्यांचं कर्तृत्व नाकारत नाही, फक्त एक पार्श्वभूमी होती अगोदर. आता काची सर त्यांना ही पार्श्वभूमी सात आठ पिढ्यांची होती, मात्र ते टिकवून त्यांनी ठेवलं. तर ज्यांना नवीन उभं करायचं आणि कुठली पार्श्वभूमी नाही, कुठली भूमी नाहीये, अशांनी काय करावं?
मग ते नवीन उद्योजकांसाठी आहे ना गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा स्कीम आहेत. महिलांसाठी तर भरपूर आहेत. त्यांनी त्या स्कीम आहे ना, आता सर्व गोष्टी ऑनलाईन झालेल्या आहेत, तर त्या स्कीमचा तुम्ही बेनिफिट घेऊ शकता गव्हर्नमेंटच्या, किंवा छोट्या गोष्टीतनं सुरू करू शकता. आता सांगायचं झालं तर घरगुती जे उद्योग असतात की बाबा समजा लोणच्याचा उद्योग आहे, थोडक्यात सांगतो मी, तर लोणच्याचा उद्योग आहे तर तुम्ही ते कच्चा माल आहे, तो कच्चा कच्चा माल एवढा कमी असतो, म्हणजे कमी दरात असतो, किंवा तुम्हाला क्रेडिटवरती पण कोणी देऊ शकतं, मसाले क्रेडिटवरती देऊ शकतात, आंबे क्रेडिटवरती देऊ शकतात. तुम्हाला तर मेहनत करायची, थोडे दिवस जातील. आपल्या भांडवल असताना समजा आणि भांडवल असताना लवकर व्यवसाय चालू होईल, पण जर भांडवल नसताना करायचं असेल तर त्याला थोडा वेळ लागेल, वेळ द्यावा लागेल, मेहनत कष्ट करावं लागेल.
म्हणजे एकंदर बाजारपेठेचा अंदाज घ्यावा लागेल, मागणी कशाची आहे, पुरवठा कुठून होणार आहे, ह्या सर्व गोष्टींची एक ताळमेळ घालून एखादी गोष्ट तुम्हाला उभी करायची आहे. म्हणजे मागणी आणि बाजारपेठ ह्या गोष्टींचा अंदाज घेणं जास्ती गरजेचं आहे.
बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे. ते तर तुम्हाला घ्यावंच लागणार की मार्केटमध्ये कुठल्या गोष्टीची गरज आहे आणि कुठल्या गोष्टीची आवश्यकता आहे, आणि आपल्याला कमी भांडवलमध्ये, शून्य भांडवलमध्ये व्यवसाय चालू करायचा तर असेच व्यवसाय निवडावे लागतील. बरं, आणि स्टार्टअपला आता भारत सरकार खूप काही देतं, स्टार्टअप तुमचं कॅपिटल पण देतं. तर ह्याच्यामध्ये आता भारत सरकारच्या आणि राज्य सरकारच्या बऱ्याचशा स्कीम आहेत ज्यामध्ये तुम्हाला आर्थिक मदत होते.
बरं, मी असंही काही वेळेस ऐकलं आहे, काही लोक व्यवसाय उद्योग सुरू करतात, कर्ज काढतात, पण काही कारणास्तव ते डबघाईला जातात किंवा पूर्ण लॉस जातात आणि बँकवाले तर कर्ज घ्या म्हणजे त्यांचा व्याजासह कर्ज वसूल करणारेच असतात. मग अशा वेळेस बऱ्याच वेळेस मग थोडे नैराश्यातनं जातात आणि आत्महत्येसारखा प्रयत्न पण केला जातो आणि त्याचंच उदाहरण मग इतर जण घेतात. अगदीच व्यवसाय यशस्वी झाला तर ठीक, नाही झाला तर काय, म्हणून अनेक लोक म्हणजे स्वतःची माझी आईच, नको बाबा अर्ध आहे तेच खा, जास्ती काही उंटाचा मुका घ्यायला जाऊ नकोस, कारण आपल्या आवाक्यात असेल तेवढंच पाहावं. मग का तर तिनं काहीतरी पाहिलंय, कोणाला तरी डबघाईला जाताना पाहिलंय आणि तेच तिच्या डोक्यात आहे किंवा एकंदर अनेकांच्या डोक्यात असतं. तर मग ह्या गोष्टी कितपत प्रभाव पाडतात?
नाही, आपल्याला काय लहानपणापासून हेच शिकवलेलं गेलं की हे आपलं काम नाही, ते आपलं काम नाही, आपल्याकडे भांडवल नाही, तू बिल्डर होऊ शकत नाही. बायको तर म्हणले की घर विकून कोण बिल्डर होतं का? तुम्हाला सिमेंटचा ग्रेड माहीत नाही, कॉलम माहीत नाही, घर कसं उभा राहतं, बेस कसा राहतो हे माहीत नाही. मी तिला एकच सांगितलं, बाई शिवाजी महाराजांना काही माहिती नसताना त्यांनी स्वराज्य उभा केलं, तर मी मला माझा स्वतःचा व्यवसाय करायचा, त्यामुळे मी करू शकतो. मला जर माहिती नाही, मला आता न्यूजमधलं माहीत नाही, पण ऋषीला माहिती, ऋषीला सोबत घेऊ शकतो मी. मला बिल्डिंग बांधायची माहीत नाही, मला सिमेंटचा ग्रेड माहीत नाही, कॉलम माहीत नाही, पण मला मी इंजिनियर घेऊ शकतो ना. एवढ्या एवढ्या मोठ्या बिल्डिंग होतात, मग त्यातले तज्ज्ञ घ्या तुम्ही. तज्ज्ञ असे घ्या की तुमच्यासाठी ते थोड्या दिवस फ्रीमध्ये काम करतील. समजा ऋषीचा आज पगार आहे समजा पन्नास हजार आहे थोडक्यात, ऋषीला सांगितलं ऋषी तुला मी सत्तर हजार रुपये देतो, पण सहा महिने माझ्यासाठी फ्री काम कर, म्हणजे फ्री काम कर म्हणजे क्रेडिट वरती कर. अशा पद्धतीने आपण करू शकतो. आणि समोरचे दहा लोकांना तुम्ही विचारलं तर दहापैकी दोघं तयार होतात. आपल्याला दोनच व्यक्ती लागतात कुठल्या व्यवसायाला, चांगला व्यवसाय सुरुवातीला करायचा तर. आणि राहिलं नैराश्याचा विषय जायचा म्हणला, आता बिल्डर लाईनमध्ये जसं रेरा आला तसं खूप काही प्रॉब्लेम झाले, कोविड नंतरही प्रॉब्लेम झाले. तर ते कोविड नंतर तर बरेचसे बिल्डर हे बॅकआउट केलं त्यांनी. पण त्या ह्या गोष्टीमध्ये नैराश्यामध्ये न जाता थोडासा वेळ जाईल. हा, आपल्या देणेकरू असतील त्या माझ्या बाबतीत कोविड नंतर मलाही झालं, चार वर्षी माझी खूप बेकार परिस्थिती होती. म्हणजे एवढा मोठा रणगाडा, काम सर्व थांबलेलं, बँकांनी पैसे द्यायचे थांबवलेले आणि कॉन्ट्रॅक्टर तर बिले क्लिअर करायचे. बरं, ह्या गोष्टीमध्ये ना काही देणेकरू असतात ना, आपल्याला खूप बोलतात, बँका खूप बोलतात, घरी येतात, पण ते काय आपल्याला मारून नाही टाकणार. एवढा डोक्यात विचार ठेवायचा, कोणीही तुम्हाला मारून टाकणार नाही. दोन शब्द वाईट बोलतील, आणखीन काय बोलतील, हाणतील, मारतील, आपण स्थिर तेवढ्या परिस्थितीपुरतं स्थिर राहायचं. आपली काही परिस्थिती पलटेल त्यावेळेस तेच लोक आपल्याला येऊन पाया पडतात. मग त्या परिस्थितीमध्ये आपण आत्महत्येचं न जाता आपण एक स्थिर विचार ठेवायचे. कारण आपण एवढा मोठा रणगाडा उभा केला तर तो कधी ना कधी तर तो डागणारच आहे ना. मग हे टोप आता आपल्याकडे नाही, ते टोप तोप डागतात, आपण शांत बसायचं. एवढंच मला सांगायचं तुम्हाला.
धन्यवाद सर. नेहमीच यशस्वीतेबद्दल बोललं जातं, थोडे काही अभाव किंवा चुकीच्या गोष्टी किंवा काही अपयश याच्याबद्दल देखील तुम्ही उत्तम मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मनापासून धन्यवाद.